नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन अशा जुगाडाच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा जुगाडाचा विषय आहे आपला मोबाईलविषयी. तर मोबाईलविषयी आपला व्हिडिओ असताना काय विषय तुम्हाला सांगतो. तर आपण मोबाईलला कवर टाकतो, म्हणजे सेफ्टी गार्ड आपण अशा पद्धतीने टाकत असतो ज्या ज्या वेळेस खराब होतं त्या टायमिंगला. तर हे बघू शकता तुम्ही, असं मोबाईलचा आपला पांढऱ्या कलरचा कवर आहे आणि हा वापरून वापरून काय होतो परत, तर तो अशा पद्धतीने पांढऱ्या म्हणजे पांढरा जो होता तो परत काय होतोय हे बघू शकता तुम्ही, असा तांबडा काळपट असा होऊन जातोय आणि हे पांढरा आणि हे तांबडा. तर अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर आपण काय करतो, हा जो असा कलर झाला आहे हा आपण निरम्याने घासतो, कशाने घासतो, ब्रश लावून घासतो, तरी हा असाच राहतो, ह्याच्यात काही बदल होत नाही. तर हा तांबडाच राहतो. मग आपण काय करतो, जातो आणि 100 रुपये खर्च करून 100-150 असे जसे कवर असतील तसे किमतीनुसार आपण काय करतो, नवीन कवर टाकतो. आणि मग काय होतं, आपले हा जो कवर आहे हा फेकून देतो आपण. तर आता तसं करायचं नाही आपल्याला. काय करायचं आहे, हा कवरपासून परत एकदा आपल्याला यूज कसा करायचा आहे, हा कवर जे आहे आपला तो टाकून न देता त्याचा यूज कसा करायचा आहे ते तुम्हाला दाखवतो आज. की हा जो तांबडा कलरचा झालेला आहे, आपण टाकताना असं टाकत असतो ना असा होतो. तर ह्याचा रियूज आज आपण प्रात्यक्षानुसार करून दाखवणार आहे. तर चला जास्त वेळ न खाता आपण करूया व्हिडिओला सुरुवात. तर आपण हा घेतलेला आहे कवर आणि त्याच्यानंतर आपण हे घेतलेलं आहे कलर पेटी, बघू शकता तुम्ही. तर आपण हा जुना झालेला कवर घेतला आहे आणि एक ब्रश घेतला आहे आणि त्यासोबत आता आपण ब्लॅक कलरचा कलर घेतला आहे आपण. तर चला करू व्हिडिओला सुरुवात. तर आपल्याला काय करायचं आहे, हा जो कलर आहे तो आपल्याला असा याच्यावरती देऊन घ्यायचा आहे. बघा पूर्णपणे असा हा कलर देऊन घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. आपण ब्लॅक कलर घेतला आहे आणि तो पूर्णपणे आपण हा जो आपला कवर आहे तो ब्लॅक कलरचा करून घेणार आहे आपण. या अशा पद्धतीने आपल्याला कलर करून घ्यायचा आहे. बघू शकता आत्ताच आपल्या कवरचा लुक चेंज झाला आहे बघा बराचसा असा. तर हा पूर्णपणे आपल्याला आता कलर करून घ्यायचा आहे बघा. तर बघू शकता मित्रांनो, आपला कवर आता कलर होत आला आहे, थोडासा राहिला द्यायचा.
हे बघू शकता तुम्ही, छानपैकी कलर पण बसला आहे बघा आपला. तर थोडंसं राहिलं इथलं पण घेऊ व्यवस्थित कलर देऊन. जिथं जिथं राहिलं आहे तिथं तिथं सगळं आपल्याला कलर देऊन घ्यायचा आहे बघा, ते बघू शकता. आणि फायनली आपला असा हा सगळा कलर आपल्या मोबाईलला देऊन झाला आहे आपला, बघू शकता तुम्ही. तर हा असा आता आपला पूर्णपणे मोबाईलला म्हणजे कलर देऊन झाला आहे आपला पूर्णपणे बघा, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे आता मित्रांनो, तर आता हे ब्लॅक कलरचं काम झालं आहे आपलं, तर हा ठेवून देऊ आपण. त्याच्यानंतर आपण हा ब्लॅकवरती व्हाईट चांगला दिसतो म्हणून व्हाईट कलर घेतला आहे आपण. आणि तो आपण काय करू, थोडासा प्लेटमध्ये काढून घेऊ. तर हा व्हाईट कलर आपण काढून घेतला याच्यावरती आणि हा पण आपण आता ठेवून देऊ साईडला. त्याच्यानंतर काय केलं आहे आपण, थोडंसं पाणी घ्यायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. पाणी नाही घेतलं तर चालतंय, थोडंसं पातळ आहे त्याच्यामुळं. त्याच्यानंतर आपण काय केलं आहे, हा लिंबोऱ्याचा पाला आहे बघा, तुम्ही लिंबाचा घेऊ शकता किंवा तुम्ही वेगळा कुठलाही घेऊ शकता, पण हा लिंबोऱ्याचा पाला घेतला आहे आपण. आणि हा लिंबोऱ्याचा पाला आपण ठेवूया ह्याच्यावरती अशा पद्धतीनं. हा असा ठेवून घ्यायचा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने आपण आता हा लिंबाचा पाला ह्याच्यावरती ठेवला आहे. त्याच्यानंतर आपण हा दात घासायचा जुना ब्रश घेतला आहे, जे आज जो आपण वापरत नाही ते. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पांढरा कलर घेतला होता आपण ह्याच्यावरती अशा पद्धतीने आपल्याला हे आता ह्या ब्रशने आपल्याला अशा पद्धतीने शिपडून घ्यायचं आहे बघा याच्यावरती, बघू शकता तुम्ही. तर किती छान बघा हे मस्तपैकी कलर उडतो याच्यावरती आणि दिसायला पण किती छान दिसायला लागलं आहे बघा हे. त्याच्यानंतर ह्याचे बघा आता डिझाईन कशी उमटते आपल्या ह्याच्यावरती ते पण दाखवतो तुम्हाला. हे काय लिंबाचा पाला आपल्या ह्याच्यावरती राहणार नाही. तुम्ही म्हणता लिंबाचा पाला ह्याच्यावर राहणार आहे का, तर नाही नाही, हा निघून जाणार आहे. चांगला आपल्याला व्यवस्थित शिपडून घ्यायचं आहे बघा ह्याच्यावरती. दाट मस्तपैकी तुम्ही पातळ ही करसान आणि परत म्हणताना ह्याची काही वापर झालेला दिसा नाही, असं नको व्हायला. तर अशा पद्धतीने बघा व्यवस्थित आपल्याला मस्त असं शिंपडून घ्यायचं याच्यावरती.
आता हे पूर्णपणे आपलं असं शिंपडून झालं आहे बघा मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो लिंबाचा पाला होता हा आपल्याला आज्यात असा काढून घ्यायचा आहे बघा हळूहळू. तर फायनली बघू शकता मित्रांनो, हा लिंबाचा पाला आपण काढून घेतल्याच्या नंतर अशी मस्तपैकी अशी आपल्या मोबाईलला डिझाईन आली बघा. दिसत असेल तुम्हाला, दिसते का तुम्हाला? तर हा वाटतोय का आपला की हा जुना मोबाईल होता आणि त्या जुन्या मोबाईलची एवढे भारी आपण आता एवढा उपयोग भारी केला आहे. तर बघू शकता मित्रांनो, आता आपला ब्लॅक कलर कसा होता, म्हणजे ते कवर कसा होता मोबाईलचा बॅक कवर, आणि आता आपण कलर देऊन हा कसा मस्तपैकी असा डिझाईन बाज करून घेतला आहे बघा. तर हा टाकून न देता आता आपण अशाच पद्धतीने आपल्या मोबाईलला परत बसवू शकतो आणि डिझाईन पण खूप भारी दिसते. तर आपण अशाच पद्धतीने आणखीन एक दुसरी डिझाईन करू शकतो आपल्याला. आता एक डिझाईन आपण दाखवली, हे जर तुम्हाला आवडली नसेल तर दुसरी डिझाईन आपण एक बनवू आपण. तर अशाच पद्धतीने आता आपण काय करू, दुसरा आपला खराब झालेला कवर घेऊ आणखीन पण, त्याला पण देऊन घेऊया आता आपण कलर जरा वेगळ्या स्टाईलमध्ये. तुम्हाला जो आवडेल तो कलर घेऊ शकता तुम्ही. आता आपला ब्लॅक घेतला होता, त्याच्यानंतर आपण हा थोडासा रेड असा म्हणजेच घेतला आहे आपण केशरी कलर, ते देऊन घेऊया आपण ह्याला. मगाच्यासारखाच आपल्याला हा पूर्ण असा रेड करून घ्यायचा आहे. मगाशी ब्लॅक केला होता आपण, तर हा आता आपल्याला रेड करून घ्यायचा आहे पूर्णपणे. आणि दिसायला पण बघू शकता तुम्ही आपले कवर किती छान दिसतात बघा. जुनेच कवर पण आता हे किती भारी असे नवीन असे दिसायला लागलेत बघा. दिसते का नाही भारी? पहिल्या कवर आपला जुना जे झालता त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये किती फरक जाणवतोय बघू शकता तुम्ही. या अशा पद्धतीने आपल्याला आता पूर्णपणे जिथं राहिला तिथं सगळा कलर देऊन घ्यायचा आहे आपल्याला. टोटल सगळा कलर आपल्याला देऊन घ्यायचा आहे, कुठंच ठेवायचा नाही आपल्याला कलर द्यायचा. त्याच्यामुळे पूर्ण असा मोबाईलचा कवर जो आहे आपला तो पूर्णपणे भरवून टाकायचा आहे बघा. फायनली होत आला आहे आता आपला कलर. अशाच पद्धतीने रंगवून घ्यायचा. जिथं जिथं कलर बसला नाही तिथं तिथं कलर देऊन घ्यायचा. आणि थोडासा डबल हात मारला आपण तर आणखीनच उठावदार दिसणार आहे बघा ही, कारण थोडंसं कुठं कुठं कलर बसत नाही त्या टायमिंगला ज्यावेळेस आपण डबल हात मारतो त्या टायमिंगला आणखीन कलर बसतो आणि उठून पण दिसतो. तर बघू शकता तुम्ही हा पूर्ण असा आपण कलर दिला आहे, त्याच्यावरती असं जरा फिरवू आपण, म्हणजे हे काळपट काळपट दिसतंय ते निघून जातंय बघा.
आणि थोडंसं आपण ह्याला सुकू देऊ आणि परत एकदा आपण ह्याच्यावरती डबल हात मारू आपण, म्हणजे दिसताना पण हे जे काळपट डाग आहेत घराला कलर देताना पण बघू शकता तुम्ही, असं डबल ज्यावेळेस आपण हात देतो त्या टायमिंगला जे काळपट डाग असतात भिंतीचे ते निघून जातात सिमेंटचे ह्याचे. तशाच पद्धतीने आपल्याला ह्याचेसुद्धा आता काळपट डाग काढून घ्यायचेत. आता ह्याला आपण थोडंसं सुकू देऊ आणि त्याच्यानंतर आपण ह्याला डबल हात देऊ. तर तोपर्यंत आपण हा कलर बंद करून ठेवू. तर आपला सिंगल कलर झालता तर सिंगल कलरला व्यवस्थित दिसत नाही म्हणून आपण काय करायचं आता हे काळपट डाग जाण्यासाठी डबल हात मारून घ्यायचा आहे आपल्याला ह्याच्यावरती. आता डबल हात दिल्याच्या नंतर बघू शकता तुम्ही हा किती भारी कलर दिसायला लागला आहे आपला आणि कवर पण किती एकदम ॲक्टिव्ह दिसायला लागला आहे बघा डबल हातमुळं. तसंच आपण घरांना सुद्धा कलर देताना बघता का नाही तुम्ही डबल हात दिल्याच्या नंतर किती भारी दिसतो. आता हे काळपट जे दिसत होतं ते आता काळपट काहीच दिसत नाही बघा ह्याच्यावरती आणि कवर पण आपला ॲक्टिव्ह दिसायला लागला आहे आता, हे बघू शकता तुम्ही. अशाच पद्धतीने पूर्णपणे आपल्याला रंगवून घ्यायचा आता हा आणि असा ब्रश फिरवून घ्यायचा म्हणजे जिथं कुठं काळपट डाग आहेत ते निघून जातात आता पूर्णपणे असं. आणि जिथं जास्त कलर झाला आहे तो पण निघून जातोय बघा आता, हे बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, जोपर्यंत आपला हा जो कलर वाला आहे, आता हे आपण कलर दिल्यामुळं वाला कलर आहे बघा आता, आता ह्याला सुकू द्यायचं नाही आपल्याला. आता हा वाला जसा आहे तसाच वल्ला आपल्याला राहू द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे आता हे घेऊया आपण आता बंद करून हे देऊया साईडला ठेवून. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, घरात आपल्या क्लिप वगैरे असतात बघा असं पाकोळीच्या आकाराचं क्लिप, तर आता हे क्लिप आपल्याला वल्ला आहे तोपर्यंतच आपल्याला ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे बघा, अशा पद्धतीने हळूच ठेवून घ्यायचं. दुसरा पण असाच इथं ठेवून घेऊया आपण. वेगळ्या वेगळ्या आकाराचे आपल्या क्लिप असतात बघा घरात, ते वल्ला आहे तोपर्यंत आपल्याला ठेवून घ्यायच्यात ह्याच्यावरती. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला नवीन असा कलर घ्यायचा आहे. तर आता आपण काय करू, याच्यावरती शोभन असा कलर घेऊया आपण वेगळ्या कलरचा. तर हा आपण निळसर कलर घेऊ आता ह्याच्यावरती, असा गडद असा निळा कलर घेऊ, तो घेऊया आपण थोडासा प्लेटमध्ये काढू. हा घेतला प्लेटमध्ये काढून. आणि त्याच्यानंतर तुम्हाला तर बघाशी बघितले तुम्ही, हा आपण कोलगेटचा ब्रश म्हणजे दात घासायचा घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, या पाकोळीवरती आता जी कडनी साई जी आहे पाकोळीची, त्या कडेने आपल्याला हे असंच आता हे ब्रशने फिसकरवायचं आहे बघा, म्हणजे कलर असा उडला पाहिजेत आणि व्यवस्थित ते पाकोळीचा कलर आपल्याला दिसला पण पाहिजेत. म्हणून हे अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे करून.
बघू शकता तुम्ही, पाकोळी खाली चिटकावायची बघा आपल्याला, अशी वरती आली नाही पाहिजेत, नाही तर मग डिझाईन त्याची व्यवस्थित दिसणार नाही. त्याच्यामुळे व्यवस्थित अशी चिटकून घ्यायची कलर जोपर्यंत वाला आहे आपला तोपर्यंतच. बघू शकता तुम्ही, असं हळूहळू हे करायचं आपल्याला, जरा काळजी घेऊन, घाई गडबड कुठलीही करायची नाही या गोष्टीला, नाही तर आपला व्यवस्थित दिसणार नाही बघा. एकदम स्लोली काम करायचं आहे आपल्याला, थोडासा जास्त कलर घेऊन. कलर येऊ द्या, पाकोळीवरती आला तरी काय अडचण येत नाही. पाकोळी आपण साईडला काढून घेणार आहे, मग जशा पद्धतीने आपण लिंबाचा पाला घेतला होता तसा. आता फायनली झाला आपला कलर मारून. त्याच्यानंतर आपल्याला आता ही पाकोळी घ्यायची बघा उचलून, आज्यात एकदम अलगद घ्यायची उचलून. तर अशा पद्धतीने. आणि आता फायनली बघू शकता मित्रांनो, हा पण आपला आता बघा हे किती मस्तपैकी असा हा कवर तयार झाला आहे बघा आता. आणि मगाशी आपण हा लिंबाच्या पाल्याचा केलेला, आता आपण हा पाकोळीचा केला आहे बघा. तर हे बघू शकता तुम्ही, टाकावपासून टिकाव किती भारी झाला आहे. मगाशी आपले कवर किती म्हणजे असे कसे बेकार दिसत होते, म्हणजे किती घाण दिसत होते, आपण टाकूनच दिलं असतं. आणि त्याच्यापासून आता रियूजसाठी आपण किती भारीपैकी आता हे बघू शकता, इथं लिंबाच्या पाल्यापासून आपण डिझाईन केली आणि इथं पाकोळीपासून केली. तर दिसताना आता कवर किती छान दिसायला लागलेत बघा. वाटतंय का की हे जुने कवर आहेत आणि जुन्या कवरपासून आता तुम्हाला वाटत असेल तर हे बघू शकता घाण झालेले कवर आतल्या साईडने आहेत आपले जुनेच. इथं तुमच्या देखत एकदम लाईव्ह आपलं चालू आहे सगळं. तर हे मस्तपैकी आणि आता आपला कवर किती छान दिसायला लागलेत बघू शकता तुम्ही. वाटतंय का हे जुने कवर आहेत आणि त्याच जुन्या कवरपासून आपण हे नवीन कवर तयार केलेत आणि मोबाईलला पण किती भारी शोभून दिसते. बाजारात जर आपण अशा पद्धतीचं जर कवर घ्यायला गेलो तर कमीत कमी 100-150 रुपयाला हा कवर भेटला जातो. आणि आपण जुना कवर काय करतो, टाकून देतो. तर आता टाकून द्यायचं नाही, अशाच पद्धतीने तुम्ही पण त्याचा रियूज करू शकता. म्हणजे हे अशा पद्धतीने डिझाईन बनवून तुम्ही हे कवर तयार करू शकता. आणि तुम्हाला विचारणार आहेत बघा सगळे की तुम्ही हे कवर कुठून आणले, तर तुम्ही सांगू शकता की आम्ही हे घरच्या घरी तयार केलेत. तर वाटणार सुद्धा नाही, त्यांना विश्वास पण बसणार नाही की हे घरच्या घरी तयार केलेत म्हणून. तर मित्रांनो, आपण जो हा जुगाड केलेला आहे म्हणजे मोबाईल जे कवर जे टाकून देण्याचा पासून आपण रिसायकल करून व्यवस्थित पशी असा कलर देऊन आपण परत उपयोगात आणण्यासारखे मोबाईलचे कवर केले. तर हा जुगाड तुम्हाला कसा वाटला आणि आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करायचं बरं का. आणि तुम्ही पण हा मोबाईलचा कवर अशाच पद्धतीने तुमचा पण मोबाईलचा कवर जर घाण झाला असेल आणि तुम्ही जर टाकून देण्याच्या विचारात असाल तर टाकून देऊ नका. अशाच पद्धतीने तुम्ही नवीन नवीन डिझाईन करू शकता. तुमच्या डोक्यात जे वेगळे वेगळे प्रत्येकाच्या डोक्यामध्ये वेगळे वेगळे डिझाईन असते, तशाच पद्धतीने तुम्ही पण डिझाईन करा आणि अशाच मोबाईलला कवर घाला. तर धन्यवाद. चला भेटूया नवीन अशा आपल्या जुगाडाच्या व्हिडिओमध्ये.